अशोकजी पोटे, हे काय आणलंय?
करटुले.
करटुले.
हा.
हे फक्त असे <clears throat> डोंगर परिसरातच येतात का?
हा, डोंगर परिसरात आता लागलेत लोक शेती करायला.
लागलेत ना?
हा, एकदम.
याचा भाव काय बरं अंदाजे, कसं किलो जात हे?
आज तर सध्या इतके उपलब्ध नाहीत तरी दोनशे अडीचशे रुपये किलो जाते.
दोनशे अडीचशे.
हा.
कसे असतात ते? थोडे दाखवा बरं.
ते ते असे असतात जंगली कारलं थोडक्यात, आयुर्वेदिक.
जंगली कार. कशा कशावर चालतं ते म्हणजे?
ते बरेचसे आजार होतात.
पूर्णच कोणत्या पण
हा, तुमची शुगर असू, बीपी असू, पचनक्रियाला चांगलं,
रक्तशुद्धीकरण, किडनी, म्हणजे बहात्तर नाड्यावर चालतंय.
सगळं सगळं टोटल आयुर्वेदिक.
टोटल आयुर्वेदिक भेटत नाही पण हे कुठं ब शक्यतो आपल्या शेतकऱ्यांनी याची शेती केली पाहिजे आवडीने.
नाही, हे आता सीजनला फक्त शेती लागलीच करायला आता.
हा, कारण हे बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचा अनुभव आहे, पण त्याच्यावर अजून कुणी शेती करत नाहीत, प्रयोग करत नाहीत.
प्रयोग केलेला नाही.
आणि हे जर डॉक्टरांचं जर म्हणणं आहे, याला जर आपण चेकिंग केलं तर याच्यात भरपूर काही व्हिटॅमिन्स, पौष्टिक.
विटामिन्स. आता हे ना, शेती जर केली तर हे आयुर्वेदिक राहणार नाही. त्याच्यावर फवारे मारते शेतकरी, खत टाकते रासायनिक, फक्त तुमचं.
हा हा, हे अशा डोंगर परिसरातील येतंय का ते? हा, ह्यो भाग आहे.
हा हा,
बापरे बापरे बापरे, हा तर खूपच डोंगर परिसरातला भाग आहे. बापरे, इथं वा वा वा, चढाई करणं म्हणजे अवघडच आहे.
हे जंगली कारलं.
जंगली कारलं आणि हे अशाच ठिकाणी येतं डोंगर परिसरात भाग. आणि याचे अनेक काय काय फायदे येतो पोटे सर?
हे पचनक्रियाला सगळ्यात चांगलं. कोणतीही भाजी करा तुम्ही, सुकी करा, काळा मसाला करा, चांगली लागते.
चांगली लागते म्हणजे औषधं घेण्याची गरजच नाही. बीपी, शुगर,
अजिबात नाही. तुमचं किती पोट साफ जर होत नसेल, करटुल्याची भाजी का पोट साफ होणार, तुम्हाला ऍसिडिटी होणार नाही, काही नाही.
रक्तशुद्धीकरणासाठी चांगलं आहे, किडनीसाठी चांगलं आहे, बीपीसाठी चांगलं आहे, शुगरसाठी चांगलं आहे.
तुम्ही ते कच्चंही खाल्लं तरी एकदम चांगलं,
आणि तुम्हाला म्हणजे जो अशक्तपणा आहे त्याच्याबद्दल पण मग तुम्हाला एकदम पॉवरबाज येते.
अजिबात अशक्तपणा येत नाही.
वा वा वा
किती खाल्लं तरी तुमचं पोट दुखणार
वा वा. आता हे तुम्ही घरी चालवले का कोणाला मित्रांना द्यायला चालवले?
काय नाही. काही मित्राला द्यायचे, एवढे थोडेच घरी लागणार आहेत मला. घरी एक आपल्याला पावशेर असले तरी झालं.
पण असे काही भेटत नसतील ते व ह्या सीझनलाच भेटतात का असं?
नाही, सीजन पोळ्यापर्यंत.
पोळ्यापर्यंत. आता आता पोळ्यापर्यंत आहे.
पोळ्या श्रावण महिना पूर्ण, ऑगस्ट मध्ये जास्त उत्पन्न होतं म्हणजे ऑगस्टमध्ये चालू होते.
एक अ, विनंती आहे बुवा, पण शेतकऱ्यांना जर तुम्ही याच्याद्वारे आपण व्हिडिओ काढतो याच्याद्वारे शेतकऱ्यांना थोडीशी याची माहिती दिली ना तर खूपच काही चांगलं होईल, सुंदर होईल आपल्या शेतकऱ्यांना अजून त्याच्यात.
याची सीजन आपण शेती करू शकतो, पण त्याला नैसर्गिकच वातावरण तयार करावं लागेल.
हे अशा पद्धतीचे आहेत का?
हा,
वा वा वा.
कारल्याचाच प्रकार आहे
पण आयुर्वेदिक.
आयुर्वेदिक.
चला, तुम्ही आम्हाला याच्याबद्दल माहिती सांगितली, सगळ्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि असेच व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी अ, आपण आपल्या यूट्यूब चॅनलला टाकीत जाऊ. गर्भगिरी पै संतोष करपे हा यूट्यूब चॅनल आहे, त्याच्याद्वारे आपल्या स सर्व शेतकऱ्यांना जे काही असतील आपले चाहते त्यांना अशीच माहिती भेटत जाईल. जय हिंद, जय भारत.